योगेश मोकाटेंना मतदान का करावं?
योगेश मोकाटेंनी काम केले,
बर.
नगरसेवक असताना पण केले, पदावर नसताना सुद्धा केले.
हम्म. हम्म.
पदावर नसताना देखील आज माझं ऑफिस कायम जनतेसाठी खुलं आहे. आजही लोक माझ्याकडे त्यांचे छोटे छोटे प्रश्न घेऊन येतात. भले मी आज त्यांच्यासाठी भांडवली कामं करू शकत नाही. भांडवली कामं म्हणजे काय, आज इथे मोठा रस्ता तयार करायचा आहे, तिथे पाण्याची लाईन टाकायची, ही कामं करू शकत नाही.
हम्म.
पण आज त्यांचे जे छोटे छोटे प्रश्न आहेत, त्याचं रेशन कार्ड असेल, त्याची वैद्यकीय मदत असेल, त्याच्या घरात पाणी येत नसेल, त्याच्या घरी ड्रेनेज लाईनची त्या नागरिकांच्या घरी काही समस्या असेल किंवा इतरही काही त्यांच्या वैयक्तिक समस्या असतील, त्यांचे शासकीय दाखले असतील, ह्या कामांसाठी माझ्या ऑफिसला आजही त्यांचे ॲडमिशन असतील, माझ्या मुलाला ॲडमिशन मिळत नाही आहे, हे असे जे छोटे छोटे प्रश्न घेऊन नागरिक माझ्या आजही ऑफिसला येतात. मग हे पदावर नसताना देखील मी नागरिकांसाठी 12 महिने 24 तास म्हटलं तरी काम करतोय, त्यांच्यासाठी झगडतोय, आंदोलनं करतोय, प्रशासनाच्या विरुद्ध भांडतोय. कमिन्स कंपनीचं जे मी तुम्हाला मागाशी उदाहरण सांगितलं, उद्यानाची जागा कमिन्स कंपनी ताब्यात देत नव्हती, आम्ही भांडून घेतली, भांडून अधिकाऱ्यांना प्रेशराईज केलं जात होतं, त्याच्यासाठी आम्ही भांडलो, प्रशासनाबरोबर भांडलो आणि ते करून दाखवलं.
हम्म. हम्म.
आणि आज तिथं मोठं एक चांगल्या प्रकारचं उद्यान त्या ठिकाणी निर्माण झालं.